विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आमदारकीची मुदत पुढील महिन्यात संपणार आहे. त्यामुळे या जागेवर विरोधी पक्षनेता कोण होणार याची चर्चा सुरू झाली आहे आणि एक नाव समोर आलं ते म्हणजे काँग्रेसचे नेते सतेज पाटील. त्यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू झाली. पण असं असलं तरी सतेज पाटलांच्या विरोधी पक्षनेते पदाच्या चाव्या या उद्धव ठाकरेंच्या हातात आहेत. त्यांच्या निर्णयाशिवाय पाटील विरोधी पक्षनेते होऊ शकत नाहीत. हे नेमकं गणित काय आहे तेच आपण समजून घेऊया. शिवसेनेचे परिषदेतील संख्याबळ हे कमी होत आहे, त्यामुळं काँग्रेसने जास्त संख्याबळाच्या आधारे विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगितल्याची चर्चा सुरू आहे. सध्या विधान परिषदेत काँग्रेसचे आठ आहेत आणि शिवसेना ठाकरे गटाचे सात सदस्य आहेत. अंबादास दानवे निवृत्त झाल्यानंतर त्यांची संख्या आता सातवरून सहा होणार आहे. त्यामुळं काँग्रेसने विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता मिळवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. sharad pawar आंच्या राष्ट्रवादी पक्ष आणि काही अपक्षांचा पाठिंबा काँग्रेसने मिळवल्याची चर्चासुद्धा सुरू आहे. त्या जोरावर काँग्रेसने विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. यात विशेष म्हणजे काँग्रेसकडून एक युवा चेहरा देण्याच्या हालचाली सुरू आहेत. आक्रमक शैली आणि आर्थिक क्षमता असणारा चेहरा म्हणून काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांच्याकडे पाहिले जाते. सध्या सतेज पाटील हे विधान परिषदेत काँग्रेसचे गटनेते म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नावाला दिल्लीतून हिरवा कंदील मिळाल्याचे सुद्धा समजत आहे. दुसरीकडे विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद गेल्या आठ महिन्यांपासून रिक्त आहे. या जागी कोणाची तरी वर्णी लावण्यात यावी यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. यासाठी ठाकरे गटाकडून भास्कर जाधव यांच्या नावाचा प्रस्ताव देण्यात आला. विधानसभेचा विरोधी पक्षनेता ठाकरे गटाचा व्हावा यासाठी महाविकास आघाडी अग्रेसर आहे. पण विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय प्रलंबित ठेवला आहे. असं असलं तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडून भास्कर जाधव यांच्या नियुक्ती करण्याचे पत्र नार्वेकर यांना देण्यात आले आहे. त्याला काँग्रेस पक्षाने सुद्धा पाठिंबा दिला आहे. विधानसभेत ठाकरे गटाचं संख्याबळ जास्त असल्याने त्यांना त्यांनी दावा ठोकला आहे. याच धर्तीवर विधान परिषदेमध्ये काँग्रेसचे संख्याबळ जास्त आहे, त्यामुळे विधान परिषदेत काँग्रेसने विरोधी पक्षनेतेपदासाठी दावा केला आहे. त्याला ठाकरेंच्या शिवसेनेकडून पाठिंबा मिळण्याची आवश्यकता आहे. विधानसभेत काँग्रेसने पाठिंबा दिल्यानंतर विधान परिषदेत ठाकरेंच्या शिवसेनेकडून काँग्रेसला पाठिंबा मिळावा यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेला आपल्याला पाठिंबा मिळेल असा काँग्रेसकडून देखील दावा करण्यात येतोय. जर ठाकरेंनी पाठिंबा दिला आणि काँग्रेसने प्रस्ताव दिला तर सतेज पाटील विरोधी पक्षनेतेपदी विराजमान होऊ शकतात. सध्या काँग्रेसकडून दावा करण्यात जरी येत असला तरी पूर्वीचे विरोधी पक्षनेतेपद हे ठाकरे गटाचे होते. याच दरम्यान अनिल परब यांचे सुद्धा नाव चर्चेत आले आहे. त्यामुळे आता ठाकरे पाठिंबा देतात की अनिल परबांचं नाव पुढे करतात विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी, हे आपल्याला बघावं लागणार आहे. त्यात सरकार काय भूमिका घेत आहे आणि विरोधी पक्षनेते पदाला ग्रीन सिग्नल देत आहे का, विधानसभेसारखं भिजत गोंगडं ठेवत आहे, ही बाबसुद्धा आपल्याला तेवढीच महत्त्वाची असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तर तुम्ही सांगालच. त्याशिवाय आमचा व्हिडिओ मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब नक्की करा.